नमस्कार, Time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. थंडी आली आहे म्हणून आपण रोज थेपले किंवा रोज पराठे तर नाही बनवू शकत, तर आज दोन अशा रेसिपी दाखवते, एक गोड आणि एक तिखट, की ज्या तुम्ही स्टोअर करून स्नॅक्स म्हणून आरामात खाऊ शकता. हेल्दी रेसिपी आपण इथं बनवतो आहोत. थंडीमध्ये हलकी हलकी भूक अशी लागतच राहते, तर लहानांसाठी मोठ्यांसाठी आपण इथं रेसिपी बघतो आहोत. मखना म्हणजे कमळाचं जे बी आहे त्याच्या आपण दोन रेसिपी इथे करणार आहोत. मंद आचेवरती आपण मखना जो आहे तो भाजून घेतोय. असा भाजायचा की तो छान कुरकुरीत झाला पाहिजे. इथे तुम्ही बघताय कुरकुरीत झालाय. 4 कप आपण मखना इथे 2-2 कप दोन्ही ताटांमध्ये काढून घेतलाय दोन रेसिपींसाठी. आता इथे परत त्याच कढईमध्ये मी 4 कप मुरमुरे जे असतात ते मुरमुरे भडंगसाठी जे वापरतो ते मुरमुरे आपण हलके असे थोडेसे गरम करून घेतो. हे पण छान खुसखुशीत झालेत. एका ताटामधले मखना जे आहेत ते मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतेय. म्हणजे 2 वाट्या मखना आपण इथं घेतलाय. 4 वाट्या मुरमुरा जो आहे गरम केलेले ते आपण इथं घेतोय. आता आपल्याला छान फोडणी द्यायची. या फोडणीच्या आधी आपल्याला काही गोष्टी तळून घ्यायच्यात. कढईमध्ये आपण इथं शेंगदाणे जे आहेत ते जवळजवळ 1 वाटी मी घेतलेत, कारण अतिशय मस्त लागतात या चिवड्यामध्ये शेंगदाणे. शेंगदाणे छान लालसर रंगावरती तळून घेतलेत. इथे कच्चे राहायला नको याची काळजी घ्यायची. छान रंग आल्यानंतर शेंगदाणे आपण एका ताटात काढून घेतलेत. अर्धी वाटी मी इथे काजू घेतेय, बदाम घेतेय. त्यानंतर थोडेसे हे काजू बदामचा कलर चेंज झाला की यामध्ये परत पाव वाटी मी मनुके घेतेय. तर आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करायचंय. तर मनुके थोडे मी परतून घेते आणि ताटामध्ये आपण हे सगळं काढून घेतोय. सुक्कं खोबरं जे असतं त्याचे काप करून घेतलेत, ते काप पण आपण लालसर रंगावरती इथे तेलामधनं तळून घेणार आहोत. या काही छोट्या छोट्या गोष्टी ॲड केल्यामुळे हा जो चिवडा आहे तो अतिशय टेस्टला मस्त लागतो. इथे काढून घेतलेले पदार्थ जे आहेत ते एका ताटावरतीच मी काढून घेतलेत. ते आपल्याला मखना आणि मुरमुरे जे आहेत त्यावरती घ्यायचेत. आता आपल्याला या चिवड्यासाठी एक छोटीशी फोडणी द्यायची आहे. फोडणी मस्त झाली पाहिजे तरच चिवडा टेस्टी बनतो. तेल चांगलं तापलेलंच आहे. यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग घातलंय. लसणाच्या कुड्या आपल्याला इथे 8-10 वापरायच्यात. कढीपत्त्याची पानं माझ्याकडे थोडी आहेत, थोडी जास्त तुम्ही घाला म्हणजे अजून चिवडा छान लागतो. कुरकुरीत कढीपत्त्याची पानं करून घ्यायची आहेत. हिरव्या मिरच्या तुकडे जे आहेत ते पण छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण घरचं लाल तिखट, थोडीशी हळद, धने जिरे पावडर थोडी मी वापरली आणि मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे सगळं जे चिवड्याचं साहित्य आहे ते पूर्ण आपण काढून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे 2-3 चमचे मस्त पिठी साखर वापरायची, अतिशय भन्नाट लागते ती. तर पिठी साखर घालायला अजिबात विसरू नका, तरच चिवड्याला छान टेस्ट येते. छान मंदाचे वरती व्यवस्थित मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा चिवडा थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये हा स्टोअर करायचा आहे. अगदी 8 ते 10 दिवस सुद्धा हा आरामात टिकतो, पण खरंच खूप टेस्टला छान आहे आणि हेल्दी आहे. येता जाता म्हटलं तरी मुलांना तुम्ही हा नक्की स्नॅक्स म्हणून देऊ शकता. आता तिखट रेसिपी आपण झाली, आता मखनाची आपण गोड रेसिपी बघतोय, ती पण बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच सुरू करूया. पॅनमध्ये इथे 1 चमचा तूप घेतलंय.
जे दुसरं ताट होतं मखनाचं, जे आपण भाजून ठेवलेला मखना होता तो आपण इथे वापरतोय. तूप वितळल्यानंतर यामध्ये 1 वाटी गुळाचा वापर करते. गुळाची पावडर मी इथे घेतेय. ही पावडर जी आहे ती आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची. गूळ ज्या ज्या स्टेजला मेल्ट होतो त्या स्टेजला आपल्याला लगेचच मखना ॲड करायचा आहे. या गुळाचा पाक वगैरे अजिबात बनवायची गरज नाहीये. सगळी कृती जी आहे ती आपण मंद आचेवरती करतोय. इथे मखना मी 2 वाट्या जो बाजूला ठेवला होता तो ॲड केलेला आहे. मखना आपल्याला भाजून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. भाजलेला मखना आणि गूळ ह्या दोन्ही गोष्टी आपण चांगल्या एकत्र करून घेऊया. गॅसची फ्लेम मंद आचेवरतीच आपण ठेवलेली आहे. आता काही मिनिटातच व्यवस्थित गूळ लागलेला आहे. यानंतर मी इथे 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घालतीये. तीळ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मी बंद करते. आणि हे जे गोड मखना आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग ते हाताने वेगळे करायचे आहेत. तर वेगळे केल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये थंड झाल्यावर ते छान स्टोअर करू शकता, म्हणजे स्नॅक्स म्हणून तुम्ही नक्की याचा वापर करू शकता. व्हिडिओ कसे वाटले, दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. छान गोड आणि तिखट रेसिपी आपली तयार झालेली आहे. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.